भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूज मध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. वसमत तालुक्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. प्रचार चालू झालेला आहे. सर्वत्र एक प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे. 2 दिवस शिल्लक आहेत आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही पण जाऊन एक कौल घेण्याचा प्रयत्न करत आहोत. असेच आज आम्ही वसमत तालुक्यातील बोरगाव बुद्रुक या ठिकाणी आलो आहोत. येथे तिन्ही चारही समाजाचे लोक आहेत. इथल्या मतदार काय बोलतो, कोणाचा कौल आहे, मागील 5 वर्षात काही कामे झाले का, विकास कामे बाकी आहेत का, या सविस्तर गावकऱ्यांशी आपण आज येथील चर्चा करणार आहोत. तर काका, मागील 5 वर्षात वसमत तालुक्याचा किंवा तुमच्या गावाचा काही विकास झाला असं वाटतंय का?
वाटतंय.
काय काय कामं झाले?
रोड झाला आमच्या इथं. बरेच काय कमी झालं. किराणा रोड झाला.
वसमतचा भावी आमदार कोण असेल?
आणि चालू.
नाही नाही, भावी आता येणारा, निवडून येणारा कोण असेल तुमच्या मनात?
राजभाऊ.
मागील 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
आमच्या गावाचा सांगतो बा, वसमत काय आम्हाला कळायला.
तुमच्या गावाचा होऊनच वसमतचा.
आम्ही होय, म्हाताऱ्या माणसाला काय
घराची कळा अंगण सांगते तसं तुमच्या हा, झाला नाही.
आमच्या गावात काय विकास झाला नाही. एक आता काल परवा राजूभाईंना रोड दिला बाबा.
भावी आमदार कोण असेल येणारा?
येणार आता भैयाच म्हणायचं.
भैया म्हणा. गुरुपादेश्वर जयप्रकाशजी दांडेगावकर यांचं वारं तुमच्या गावात कसं आहे?
आहे आता ते लिंगायत समाज आहे.
हा.
काही जातीनं मात्र आता हे लाडक्या बहिणीच्या ना राजू भैयाच म्हणायचं.
लाडकी बहीण राहील किंवा तुम्ही मतदान करसाल का? हा, मनात काय ते सांगा.
मनात काय ते?
नाही, आता ते आपले गुरु आहेत म्हणून आता गुरुला तर करावंच लागेल की मतदान.
मतदान करावं लागेल गुरुला.
हा.
गुरुपादेश्वर राहील. कोणा सांगा, तुमच्या आवडीचा उमेदवार कोण आहे असं म्हणायचं मला.
नवघरे.
आमच्या गावात सध्या नवघरीची हवा आहे आणि आपल्या पादेश्वर शिवाचार्य महाराजाची सुद्धा आहे.
बापू येतील का निवडून?
हा, आता येतील ना येतील ते काय सांगा मात्र.
तुमच्या आवडीचा उमेदवार पादेश्वर आहे?
हो, आता पादेश्वर म्हणा लागेल ना.
जास्त.
आमच्या इथे दांडेगाव साहेब होईल.
येतील का साहेब निवडून?
हा, नक्कीच येतील.